कल्याण लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर शहाबुद्दीन शेख यांची उल्हासनगर येथील दशेहरा मैदानात सत्ता परिवर्तन सभा आयोजित होती. या सभेला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी रेखा ठाकूर, माया कांबळे, डॉक्टर बी बी प्रधान, सुनील पगारे, उज्ज्वल महाले, संतोष गायकवाड, रेखा उबाळे, मौलाना मोहम्मद शौकत अली, मोहम्मद सरवर शेख, बाबू तलाठी, सम्यक युवा आघाडी, महिला आघाडी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते. या सभेमध्ये समता सैनिक दलाकडून मानवंदना देण्यात आली. रेखा ठाकूर यांनी संवाद साधताना जे लोक चारशे पार म्हणून प्रचार करत आहेत त्यांच्या पायाखालची वाळू घसरत आहे अशी टीका त्यांनी विरोधकांवर केली. विकास कुठे दिसत नाही, बेकारी महागाई वाढली आहे, देशाची अर्थव्यवस्था मागे गेली आहे, विकास दर कमी झाला आहे. विरोधक आता विकासाच्या नावावर मतं मागू शकत नाहीत म्हणून जातींमध्ये भांडणं लावत आहेत असे मत त्यांनी बोलताना मांडले. गेल्या पाच वर्षात अनेक वेळा दंगे घडवण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला. लोकांना तुच्छ समजण्याचे राजकारण, महाराष्ट्रामध्ये दंगाफसदीचे राजकारण आम्ही होऊ देणार नाही असे आश्वासन रेखा ठाकूर यांनी दिले. प्रकाश आंबेडकर यांनी संवाद साधताना दोन हजार चौदा पासून नऊ वर्षापर्यंत सतरा लाख हिंदू कुटुंब देश सोडून गेले, नागरिकत्व सोडून गेले आहेत. हा देश आर्थिक दृष्टिकोनातून मजबूत असला पाहिजे असेल तर योग्य निर्णय घेण्याची वेळ आली आहे. भारताचा आर्थिक कणा मजबूत पाहिजे असला तर पार्लमेंटच्या पाचशे चव्वेचाळीस जागा आहेत आणि फक्त पाचच ठिकाणी अल्पसंख्याक उमेदवार उभे आहेत. तुमचा उमेदवार तुम्हाला निवडून देऊन पार्लमेंटला पोचवायचा आहे, जेणेकरून तो तुमचा आवाज बुलंद करेल. खलिफत हाऊसमध्ये झालेल्या बैठकीचे देखील प्रकाश आंबेडकरांनी सांगितले. जोपर्यंत तुम्ही स्वतःला मतदान करणार नाही तोपर्यंत दुसऱ्यांना तुम्ही बोलू शकत नाही की आम्हाला उमेदवारी मिळत नाही, असे मत त्यांनी मुस्लिम मतदारांसोबत मांडले.
एंड थाना जिला के अध्यक्ष, महिला अध्यक्ष माया मैडम, रेखा मैडम और बाकी सदरान एंड बाकी अध्यक्ष, सबको जय भीम, जय भीम। आज इस मकसद के लिए हम यहाँ पे इकट्ठे हुए हैं। ये एक इलेक्शन की माहौल है। ये इलेक्शन को लेकर के आज हम यहाँ इकट्ठे हुए हैं। ये हम सब आज अल्लाह के लाख लाख शुक्र है और आप सबकी दुआएं हैं कि आज हमें वंचित बहुजन आघाड़ी के तरफ से कल्याण लोकसभा के लिए मुझे प्रकाश अंबेडकर साहब ने मुझे टिकट दिया है। मुझे गर्व है इस पार्टी पे जिन्होंने एक मुसलमान को चुन के और टिकट दिया है। आज हिंदुस्तान के हर कोने में देखिए, कहीं भी कहीं भी नहीं नहीं वंचित लोगों को, नहीं मुसलमान लोगों को, नहीं शेड्यूल कास्ट के लोगों को ऐसा सीट मिलता है। ये मुश्किल है, नामुमकिन है, लेकिन आज मुझे गर्व है मुझे एडवोकेट प्रकाश अंबेडकर सर का, जिन्होंने मुझे इस एरिया में सीट जीत सीट ला करके दिखाएंगे और मुझे टिकट दिए, ये मैं उनका शुक्रगुजार हूँ। भाइयों, बात तो बहुत करनी है, लेकिन अभी जिस मेहमान के लिए हम इंतजार कर रहे थे उनको टाइम देना हमारे लिए जरूरत है। मैं मेरा इंट्रोडक्शन देना था कि मैं आपके सामने खड़ा हूँ और वंचित बहुजन आघाड़ी के तरफ से खड़ा हूँ और मेरा निशान गैस सिलेंडर है, दस नंबर पे है। बातें बहुत सुनना बाकी है, आपको सर बताएंगे।